नमस्कार मंडळी, Kokani lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्र, बऱ्याच दिवसांनी मुंबईतून आलो आहे गावाला आणि चालू एक फेरफटका मारायला गावामध्ये. चला तर पाहूया गावची मजा. मंडळी, हा आहे माझ्या गावचा परिसर. ह्या ठिकाणी पूर्ण भात शेतीची जागा आहे. पावसाळ्यात पूर्ण हिरवगार असं होऊन जातं. आणि समोर पाहू शकता की डोंगर दिसतो, त्या डोंगराच्या पलीकडे शिवणे हा गाव आहे. मंडळी, आज आम्ही चाललो आहे नदीवरती फणस आणायला. तर आज कोकणामध्ये फणसाची भाजी कशी बनवतात ती आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आम्ही दोघं चाललो आहे, मी आणि माझा भाऊ रमेश दादा. पाहू शकता माझ्या पुढे चालतोय तो. मित्रो, ही माझ्या गावची नदी आहे आणि सध्या उन्हाळा असल्यामुळं पाणी नाही आहे, पण पावसाळ्यात अगदी रुद्ररूप धारण करते. आणि मित्र हो, पाहू शकता किती सुंदर नजारा, पक्ष्यांची हलकी किलबिलाट आणि एवढा सुंदर शांत वातावरण आहे, याच्यामध्ये मन एकदम रमून जातं. मंडळी, माझा भाऊ रमेश दादा फणसाच्या झाडावर चढलाय फणस काढायला. पाहू शकता केवढा मोठा फणस काढतोय. आज मी तुम्हाला फणसाची भाजी आणि फणस कसा कापतात, त्यातून गरे कसे काढतात आणि त्याची भाजी कशी बनवतात ही आज मी तुम्हाला दाखवणार आहे. एवढा मोठा फणस काढला आहे. मंडळी, व्हिडिओमध्ये पाहू शकता कशा पद्धतीने फणस कापला जातो आणि कशा पद्धतीने गरे काढले जातात. सर्वप्रथम मध्यभागी कापून घ्यायचा, दोन तुकडे केले की छोटे छोटे तुकडे काढायचे अशा पद्धतीनं. आई फणस बघा कसा कापलाय तिनं आणि गरे कसे काढते बघा. असे छोटे छोटे तुकडे पहिले काढून घ्यायचे
खाली गेलं होतं ते नाही फणस.
आणि त्यानंतर त्यातून गरे काढायचे. हे बघा, असे छोटे छोटे तुकडे काढून घ्यायचे. मंडळी पाहू शकता असे बारीक बारीक तुकडे केल्यानंतर हे असे गरे काढायचे. व्हिडिओमध्ये बघा आई कशी गरे काढते. हे असे व्यवस्थित काढून साफ करून घ्यायचे. हा, हे बघा, हे वरचा जो विशिष्ट प्रकारचा भाग असतो एक, तो कापायचा आणि त्यातून व्यवस्थित असे गरे, इझी इझी गरे निघतात. हे बघा, अशा पद्धतीनं फणसातून हे गरे काढले जातात. हे बघा, मंडळी, मीठ मसाला लावून आईने डायरेक्ट चुलीवरती शिजायला टाकलं आहे. तुम्ही पाहू शकता, मीठ मसाला जे काय लागतं मसाला ते लावलं आणि डायरेक्ट चुलीवरती शिजायला टाकलं आहे. पाहू शकता गावची चूल आमची. आणि चुलीवरचं जे जेवण आहे ना मित्र, खूप टेस्टी, भारीच लागतं. तर आपण 10 मिनटं शिजायला देऊया. हे बघा मसाल्याचं पाणी, हे मसाल्याचं पाणी टाकलं आहे, थोडं पाणी लागतं त्याच्यामध्ये. आणि बरोबर 10 मिनटं आपण शिजायला देऊया. मंडळी, या जेवायला फणसाची भाजी आहे, ताक आहे. तर आता मी टेस्ट करून सांगतो.
उद्या फणसाचं पाला कुठं ग भेटते एवढे मोठे?
त्या फणसावर.
तर मंडळी, असा होता आजचा ब्लॉग. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे सगळ्यात पहिले तुम्हाला मिळून जाईल. भेटूया एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत टाटा बाय बाय, टेक care आणि पाहत राहा Kokani lifestyle. Thank you.